सगळं माहिती आहे किती काम झालं आणि किती नाही, पण आज सुद्धा अजून काही प्रस्तावित काम आहेत. बौद्ध विहारचं काम आहे, बसवेश्वर मंदिर सांस्कृतिक हॉलचं काम आहे, नाभिक समाजाचं काम आहे, मराठा मंडळ सांस्कृतिक हॉलचं आहे, नरसिंह मंदिराचं काम आहे, असे अनेक कामं अजून सुद्धा प्रलंबित आहेत. येणाऱ्या काळामध्ये ते सुद्धा आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करूया. अशा पद्धतीचं या ठिकाणी मी आपल्याला अभिवचन देतो. काही लोकांनी नांदणी मगाशी या ठिकाणी उल्लेख झाला, कोण काय भाषण केलं, कोण काय भाषण केलं, कोण काय सांगितलं, कोण आंबेडकरांच्या पुतळ्यांच्यावर भाषण केलं. निश्चितपणे ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा हा 40 वर्षाच्या इतिहासात कोणाला जमलेलं नव्हतं, ते पूर्ण करण्याचं काम ह्या तुमच्या आमदारानं केलं. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आंबेडकर पुतळ्याचं सुद्धा काम हे निश्चितपणे राजेंद्र पाटील यड्रावकरच पूर्ण करू शकतो याची खात्री आपण निश्चितपणे बाळगा. आज सुद्धा आपण कुरुंदवाडमध्ये जवळपास 50 लाख रुपये खर्च करून ज्या ठिकाणी तिथं अर्धपुतळा होता तिथं पूर्णाकृती पुतळा आपण त्या ठिकाणी सुद्धा उभारतोय. अशा पद्धतीनं जे महामानव होते त्या सगळ्यांचा आदर करण्याचं काम हे आपण करतोय. आज सुद्धा त्याबद्दल मला अधिक काय बोलायचं नाही. निश्चितपणे ह्याच्या सगळ्या सीडी माझ्याकडे आहेत, जे जे बोलले त्या लोकांच्या सगळ्या सीडी आहेत. ते कुठल्या उद्देशानं काय आहे, कशासाठी चाललंय, कुणाच्या गेस्ट हाऊसमध्ये बसून काय केलं, ह्याच्या सगळ्या माझ्याकडे सीडी आहेत. येणाऱ्या काळामध्ये ते सुद्धा प्रत्येकाला पोच होईल याची खबरदारी निश्चितपणे घेऊ. निश्चितपणे काही लोकांनी टक्केवारीवर आरोप केला, मला त्यांना नम्रतापूर्वक सांगायचं आहे, तुम्ही कारभार लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हालाही 5 वर्षे दिलेली होती, कोणाच्या पूर्वजांना दिलेली होती, त्यावेळा सुद्धा तुमचं वय 60-65 होतं, त्यामुळं तुम्हाला सुद्धा काम करायला, लोकांची सेवा करायला लोकांनी संधी दिलेली होती. त्या सगळ्या संधीला तुम्ही सगळीजण त्यावेळा तुम्ही संधी लोकांची ही हुकलेली आहे. आता परत संधी ही जनता देत नाही, परत संधी ही जनता ही जात पातीच्या पलीकडे जाऊन त्या तालुक्याच्या विकासाच्या पाठीमागं इथनं पुढच्या काळामध्ये जनता राहील. कारण आजपर्यंत या तालुक्यामध्ये जातीपातीच्या पलीकडं ते राजकारण करण्याचा प्रयत्न काही लोकांनी चालवला आहे. इथून पुढच्या काळामध्ये त्या सगळ्या जातीपाती गटातटाला मूठ माती देऊन विकास हे एकच ध्येय ठेवून त्या शिरोळ तालुक्याचा विकास करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करीन असा विश्वास आपल्याला ह्या निमित्तानं देतो. काही लोकांनी विचारलं की इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज हे शासकीय का काढलं नाही. निश्चितपणे ज्यावेळा आपण आमदार जे आपण बघून घ्या तुमचं काय काय आहे ते शासकीय आहे का, असं असलं तर माझं काय दुमत असायचं म्हणणं नाही. आणि पण मी आपल्याला एकच सांगतो की राज्य शासनाचा आपला नियम आहे की प्रत्येक जिल्ह्याला एक इंजिनिअरिंग कॉलेज आणि एक शासकीय वैद्यकीय कॉलेज असते. त्यामुळं आपण विधानसभेचा एकंदरीत राज्याचा सगळा इतिहास, राज्याच्या कायद्याचा, राज्याच्या ह्याचा सगळ्या कायद्याचा सगळा अभ्यास करून घ्या आणि मग नंतर पुढच्या वेळा पाहिजे तर परत एकदा तयारी करून परत आपण ह्यामध्ये उतरावं अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं करतो. कोण सांगितलं की कमिशन किती खातो, तुम्हाला काय कमिशन खायला कोण थांबवलेलं नव्हतं, तुम्ही काय केला गुण उधळलाय ते तुमचं तुम्हाला माहिती आहे. आज सुद्धा काही लोकांनी मुद्दा उपस्थित केला की अपक्ष, त्यांनी बहुतेक अजून माझी मतदार यादीतलं नाव, माझ्या त्या उमेदवार जी पत्रिका आहे ती अजून वाचलेलं नाही. राजर्षी शाहू विकास आघाडी हा नोंदणीकृत राष्ट्रीय निवडणूक आयोगाकडे नोंदणीकृत पक्ष आहे. त्या राष्ट्रीय नोंदणीकृत पक्षाचा मी अधिकृत उमेदवार आहे आणि त्याला महायुतीनं मला पाठिंबा दिलेला आहे. हे अजून त्यांना माहीत नाही. मी अजून अपक्ष उमेदवार नाही, मी गेल्या वेळा अपक्ष होतो. या सगळ्याचा अजून अभ्यासच जोपर्यंत त्यांचा झालेला नाही तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी ह्या अशा होत राहणार. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्याचा सुद्धा अभ्यास करावा. निश्चितपणे कॅन्सरचे पेशंट ज्या पद्धतीनं त्या तालुक्यामध्ये बोललं जातंय की प्रत्येक 20,000 पेशंट आहेत, 25,000 पेशंट आहेत, 20,000 आणि 25,000 पेशंट व्हायला प्रत्येक गावामध्ये 500 पेशंट व्हायला लागतील. काहीतरी उगाच खोटं तालुक्याला बदनाम करायचं काम इथनं पुढच्या काळामध्ये चालणार नाही. निश्चितपणे त्याच्यावर आपण उपाय करायला, त्याच्यावर कशा पद्धतीनं आपल्याला इथं वैद्यकीय व्यवस्था करता येईल ती आपण आता तिथं उदगावच्या माळावर करतोय. पण तालुक्याला बदनाम केवळ करायसाठी म्हणून आणि तालुक्यातल्या भाजीपाल्याचा दर उतरायसाठी म्हणून हे षडयंत्र हे कुणीतरी चालवलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचे षडयंत्र हे चालू देणार नाही, ही सुद्धा ही निश्चितपणे मी आपल्याला या निमित्तानं सांगतो. बंधूंनो, अनेक वर्ष आपण बघतोय, गेल्या अनेक वेळा 2005 पासून महापुराचा धोका सातत्यानं आपल्या या तालुक्यावर, आपल्या गावामध्ये सुद्धा आपण त्याचा कमी अधिक प्रमाणामध्येही बसतोय. गेल्या 5 वर्षामध्ये या सगळ्या पाटबंधारे विभाग मग महाराष्ट्राचा असेल आणि कर्नाटकाचं सरकार कुठलंही असेल, महाआघाडीचं असेल, महायुतीचं असेल, इकडं सरकार कुठलंही असेल, भारतीय जनता पार्टीचं असेल, काँग्रेसचं असेल, या दोन्हीमध्ये समन्वय ठेवायचं काम एकट्या राजेंद्र पाटील यड्रावकरनं केलं आणि महापुराचा धोका कमीत कमी कशा पद्धतीनं माझ्या तालुक्याला बसेल ही जी जबाबदारी आणि खबरदारी राजेंद्र पाटलांनी घेतली. निश्चितपणे आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही सांगितलं की ह्या सगळ्यावर जर मात करायची असेल तर कायमस्वरूपी आम्हाला महापुरापासून बचत करा आणि 3,800 कोटी रुपयाचा हा एशियन बँकेचा प्रकल्प, एशियन बँकेनं ती मंजुरी दिली आणि ह्या सगळ्या महापुराचं पाणी हे दुष्काळी भागाकडे वळवण्याची योजना ही महाराष्ट्र शासनानं ही मान्य केली आणि त्या पद्धतीनं त्याचं कामकाज चालू आहे. येणाऱ्या 5 वर्षामध्ये त्याचं काम अधिक गतिमान कशा पद्धतीनं होईल, कायमस्वरूपी महापुराचा धोका आमच्या तालुक्याचा कसा जाईल ह्या दृष्टीनं बघण्याची भूमिका ही निश्चितपणे आहे. आमचं काम हे विकासाचं काम आहे. कुणाला नावं ठेवणं, कुणाला बदनाम करणं, कुणाला वाईट वंगाळ बोलणं, कुणाला आरेतुरेनं बोलणं ही आमची संस्कृती नाही. ही माझ्या गुरु, माझे वडील कैलासवासी शामराव पाटलांनी यड्रावकरांनी मला शिकवण दिलेलं नाही. माझे राजकीय गुरु आणि ज्यांनी मला राजकीय वारसदार म्हणून मला नेमलेलं होतं त्यांनी सुद्धा मला कधी अशी भाषा ही शिकवलेली नाही. त्यामुळे मी कुणाबद्दलही वाईट बोलणार नाही एवढंच सांगतो. 20 तारखेला आपण माझ्या शिट्टीसमोरच्या बटन दाबून आपण मला जास्तीत जास्त मतदान करावं आणि ह्या तालुक्याची पुनश्च एकदा सेवा करून या तालुक्याच्या विकासाची गौरव ही अशीच चालू राहायला सहकार्य करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.